जनरल ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी ती म्हणजे BMC मध्ये आपल्याला माहित आहे की पाठीमागं क्लर्कची जागा जाहिरात आलेली आहे आणि आता त्यामध्ये हे कर निरीक्षक पदाची अतिशय चांगल्या दर्जाची जाहिरात आलेली आहे. तर या संदर्भातला जी माहिती आहे ही संपूर्ण माहिती दोन ते तीन मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगतो. तोपर्यंत या ठिकाणी हा व्हिडिओ कुठं स्किप न करता व्यवस्थितरित्या बघा. आता त्याच्या अगोदर एक मुद्दा तुम्हाला सांगतो की BMC जाहिराती पडायला सुरुवात झालेली आहे, सर्वच BMC जाहिराती येणार आहेत. त्याच्यामुळं जो आवश्यक घटक आहे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हा घटक तुम्ही करून घ्या, का तर अतिशय दर्जेदार फॅकल्टी मार्फत आपण या ठिकाणी बॅच सुरू केलेले आहे. त्यामध्ये गुट्टे मॅडम आहेत, अवंतकर सर आहेत, मी स्वतः आहे, ऋतुराज सर आहेत, लोंढे सर आहेत, शरद सर आहेत. असो, त्याच्याबरोबर आपण बघूयात की BMC जाहिरात नेमकी काय भानगड आहे. बघा, हे जे पद आहे हे निरीक्षक पद आहे आणि निरीक्षक पदाबद्दल या ठिकाणी सकाळीच हे नोटिफिकेशन आलेलं आहे. यामध्ये असं आहे की जवळजवळ एकशे अठ्ठ्याहत्तर जागासाठी ही भरती आहे आणि यामध्ये पगार पण चांगला आहे, जवळ एकोणतीस हजार ते ब्याण्णव हजार तीनशे हा पगार आहे. आता या जाहिरातीमध्ये आपण एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगू शकतो की जनरल ग्रॅज्युएट विद्यार्थी जे आहेत ह्याच्यासाठी पात्र असणार आहेत, बरोबर आहे. जनरल ग्रॅज्युएट विद्यार्थी पात्र आहेत. बरं, इथं टायपिंगची वगैरे अट असण्याची शक्यता फार कमी आहे. अजून डिटेल नोटिफिकेशन याचं येणारच आहे, त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती घेणारच आहोत, बरोबर आहे. सिलेबस काय आहे, नेमका कशा प्रकारे सामोरं जायचं, एक्झाम कोण घेणार आहे, कंपनी कोणती पण I B P S T C S ह्याच कंपन्यांना राहणार, हाही मुद्दा तितकाच खरा आहे. आणि याचे फॉर्म भरण्याचंही या ठिकाणी सुरू होणार आहे, तिथे फॉर्म भरायला तुम्ही सुरुवात करा. हेल्पलाईन नंबर पण दिलेला आहे त्यांनी इथं, हे पीडीएफ ग्रुपवर टाकतो, काय अडचण आल्या की त्याच्यावरती तुम्ही आवश्यक कॉल करा. अशा रीतीनं ही जाहिरात तुमच्या लक्षात आलेली असावी अशी अपेक्षा मी करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.